तर काल झालं असं, मला आणि प्रशांतला काम होतं पालघरला, म्हणून आम्ही दोघे बाईक घेऊन ना पालघरला गेलेले. पण आमचं काम काय झालं नाही, म्हणून आम्ही दोघे परत लगेच आलो घरी. म्हणून आज परत मला जायचं होतं पालघरला. सकाळीच तयारी केली आणि पाऊस पण चालूच होता, म्हणून आज बसला जायचा विचार केला. हे बघा माझी छत्रीवर वारली पेंटिंग काढले, मस्त ना. थोड्या वेळाने बस आली आणि बसलो बसमध्ये. मग अर्ध्या तासात बोईसरला बस डेपोत पोहोचलो. बसमधून उतरलो आणि मग पालघर बसची वाट बघायला लागलो. बस डेपोमध्ये रस्ता चांगला करायला लावलेला होता वाटतं, पण पावसामुळे हे बघा ना कसं झालंय सर्व. थोड्या वेळाने पालघर बस आली, पण ही गर्दी तर बघा ना किती आहे. जेमतेम कसा तरी बसमध्ये चढलो, पण बसमध्ये मोबाईल काढायला पण जागा नव्हती. अर्धा तास बसमध्ये उभा राहून कसा तरी जेमतेम पालघरला पोहोचलो. हे बघा पालघरचं कलेक्टर ऑफिस. तुम्ही कधी आलात का इकडे? मला इकडेच काम होतं म्हणून मी आतमध्ये गेलो, पण आतमध्ये गेल्यावर माहिती पडलं की आज सर्वांची मीटिंग आहे आणि सर्व कर्मचारी मीटिंगमध्ये आहे. आज परत माझा पोपट झाला. काम तर काय झालं नाही, मग काय परत निघालो बोईसरला यायला. थोड्या वेळाने रिक्षा पकडली आणि आलो बोईसरला.